Hey hello hi guys, welcome back to my channel. Me Vaishnavi आणि माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळी मी निघाले होते गणपतीपुळ्याला आणि आमच्या वाडीमध्ये आला होता मच्छीवाला, because वार होता शुक्रवार आणि शुक्रवार असला की कसं सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज असतं, त्यामुळे मच्छीवाला आला होता. त्यानंतर बाबू मला सोडायला येणार होता सतीवरती आणि त्याआधी त्याला जायचं होतं वाशिष्ठी डेअरीवरती दूध टाकायला. तर आम्ही सकाळी साडेसात वाजता निघालो. तुम्ही बघू शकता खूप धुकं होतं आणि कोकणातली सकाळ म्हणजे एक सुंदर सकाळ असते. कधी अनुभवायला भेटली तर नक्की अनुभवा तुम्ही. आणि खूप थंडी असल्यामुळे मी फेसला स्कार्फ बांधला होता आणि मग बोलत होते, त्यामुळे आवाज माझा क्लिअर येत नव्हता म्हणून मला व्हॉइस ओव्हर करायला लागला. त्यानंतर आम्ही वाशिष्ठी डेअरीवरती गेलो आणि दूध टाकलं. तिथे खूप सगळी लोकं आली होती दूध टाकायला. सकाळी व्यायाम करायला काही मुलं आली होती आणि अजूनही काही लोकं दूध टाकण्यासाठी येत होते. तर तुम्ही पुढे बघू शकता. खूप आणि खूप थंडी असल्यामुळे याला थंडी वाजत होती खूप.
थंडी वाजली.
<laughs> बघू शकता तो तरतरतोय अक्षरशः त्याला थंडीने. त्यानंतर ही एक लेडीज आहे, तिला मी कॅच केलं. ती किती लांबून आली असेल दूध टाकायला. आणि नंतर ही मुलं इथे व्यायाम करत होते आणि अशी सुंदर अशी सकाळनंतर मला फॅन्स भेटले माझे, जे की मला येऊन भेटले आणि माझ्या व्हिडिओमध्ये यायचं होतं, तर मी त्यांची छोटीशी व्हिडिओ घेतली. <laughs> त्यानंतर पावती घेऊन आम्ही निघालो आणि आजचा टोटल झाली होती दोनशे सव्वीस रुपये भेटले होते बाबूला आजच्या दूध टाकल्यावरून. आणि असं संध्याकाळी पण दूध दूध टाकतो. त्यानंतर आम्ही निघालो सगळेजण. बाबू येणार नव्हता, तो फक्त मला सोडायला आला होता सतीवरती. त्यानंतर गुरु आणि गुरुची फॅमिली आम्ही सगळे गणपतीपुळ्याला जाणार होतो आणि आम्ही निघालो.
पण होता आपला, सगळं माहिती आहे.
गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं तर पहिला आम्ही पेट्रोल टाकायला गेलो. त्यानंतर आम्ही केला नाश्ता, ते पण पॅसिफिकला आम्ही नाश्ता करायला गेलो. तिथे हंड्रेड रुपीजमध्ये अनलिमिटेड नाश्ता असतो. खूप छान नाश्ता असतो. तुम्ही पण कधी जाऊन तिथे नाश्ता करा, तुम्हाला व्हेरायटीमध्ये नाश्ता भेटेल. पुढे मी दाखवेन व्हिडिओमध्ये की काय काय व्हरायटीमध्ये असतो नाश्ता. तिथे असं सिस्टम आहे, पहिलं पे करायचं, मग ती लोकं डिश देतात पर पर्सन.
मला दे.
एका डिशमध्ये दोघं जणांनी नसतं खायचं, एका डिशमध्ये एकानेच खायचं असतं, त्यामुळे पहिलं डिश घ्यायच्या. आणि त्यांनी असं सगळं सामान बुफे टाईप पद्धतीने लावलं होतं. जे काय पाहिजे ते तुम्हाला जेवढं पाहिजे ते तुमचं तुम्ही घेऊ शकता. आणि तिथे तुम्ही बघू शकता व्हरायटीज होते खूप जास्त. पावभाजी, सॉरी पावभाजी नव्हती, मिसळ पावपासून इडली, डोसा, कांदापोहे, उपमा, शिरा, सँडविच, ज्यूस होते, चहा होती, कॉफी होती, फ्रूट्स होते आणि खूप काय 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 होतं.
अजून पाहिजे.
आणि आम्ही सगळ्यातले थोडं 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 घेत होतो आणि थोडं थोडं घेताना <laughs> भरपूर झालं. प्लस भजी पण होते. आणि नंतर आम्ही सगळं घेऊन आलो आणि नाश्ता करायला लागलो.
नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही निघालो गणपतीपुळ्याला आणि हे गणपतीपुळ्याचं प्रवेशद्वार तिथे मंदिराकडे जाताना लागतं. आणि तिथे आहे पावती फाडली आमची twenty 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 five रुपीजची, पर पर्सन फाय रुपीज असे त्यांची पावती होती. मग आम्ही ती पहिले पावती फाडली आणि then आम्ही पुढे गेलो. मग आम्ही गाडी पार्किंग केली आणि आम्ही चालत गण गणपती मंदिराकडे जायला निघालो. सगळ्यांच्या तुम्ही बघू शकता गाडी पार्क केल्या होत्या. नंतर मेन प्रवेशद्वार लागलं. आणि लास्ट टाईम मी गणपतीपुळ्याला मे बी स्कूलमध्ये असताना आमची ट्रिप गेली होती तेव्हा गेले होते, पण तेव्हा काही आठवत नव्हतं, खूप लहान होते मी. त्यानंतर आत्ता जायला भेटलं आणि खूप छान वाटलं तिकडे. त्यानंतर आम्ही आमच्या सगळ्या चप्पल्स ठेवून लाईनमध्ये लागलो. पहिलं जातानाच उंदीर मामांची मूर्ती दिसते आणि खूप थोडी लाईन होती आधी, आम्हाला वाटलं लगेच भेटेल दर्शन. मग लाईनमध्ये फिरत फिरत असताना असं सीन झाला की खूप गर्दी झाली आणि आरतीचा टाईम झाला आणि आम्हाला लाईनमध्ये असतानाच आरती भेटली आणि एवढं भारी वाटलं ना लाईनमध्ये आरती भेटली त्यामुळे. म्हणजे लकीली आम्हाला आरती पण भेटली, आम्हाला चांगलं दर्शन पण भेटलं, आम्हाला प्रसाद पण भेटला. तुम्ही सगळं बघू शकता. दमले दमले चालून चालून दमले लाईनमध्ये. त्यानंतर लाईनमध्ये आम्ही पुढे पुढे जात होतो तर एक बोर्ड लावला होता तिथे की मोबाईल अलाउड नाही आहे गणपती मंदिरामध्ये. मग आम्ही जेवढं बाहेरचं कॅचअप करता येईल तेवढं मी बाहेरचं कॅचअप केलं आहे, पण आतमध्ये मला नाही घेऊन जाता आला मोबाईल. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि हा थोडासा प्रे करायचा पॅसेज होता, तिथे तुम्ही शांत मन लावून प्रार्थना वगैरे करू शकता असा पॅसेज होता. तिथे मी थोडीशी व्हिडिओ घेतली. त्यानंतर आम्ही बाहेर आलो मंदिरातून आणि खूप ऊन असल्यामुळे असले चटके बसत होते पायाला, तरी पण आम्हाला फोटो काढायचे होते. मग आम्ही थोडे फोटो काढले आणि मग नंतर आम्ही निघालो प्रसादीकडे, तीर्थप्रसादीकडे आणि ते म्हणजे जेवण. मग आम्हाला तिथे जेवण होतं, खिचडी भात आणि बुंदी होती. त्यानंतर आम्ही खिचडी भात घेऊन मस्त जेवलो आणि खिचडी भातवरून मला परत शाळेची आठवण झाली की शाळेमध्ये पण असंच खिचडी भात भेटायचा आणि आम्ही लाईनमध्ये जाऊन, मधली सुट्टी झाली की लाईनमध्ये जाऊन आम्ही <laughs> खिचडी भात खायला जायचो.
आणि खूप असं तुम्ही बघू शकता, खूप लोकं होती आणि खूप सारी लोकं महाप्रसादीचा आनंद घेत होते. खूप छान वाटलं, खूप सिस्टमॅटिक होतं तिथे एकदम. त्यानंतर मी लाडू प्रसाद घेतला. मंदिराकड मधून बाहेर जायला निघालो. मंदिराच्या बाहेर होती उंदीर मामाची मूर्ती. मला उंदीर मामाच्या कानामध्ये एक माझी विश सांगायची होती, तर मी एक माझी विश सांगितली उंदीर मामांना. आणि मग आम्ही निघालो तिथल्या मार्केटमध्ये. थोडंसं मार्केट फिरलो, म्हणजे बाहेरच आहे लगेच लागून. तिथे मला ही छोटीशी गाय भेटली. तिला हाय हॅलो करून आम्ही निघालो थोडंसं मार्केटमधून. ही त्यांनी असं छोटंसं मार्केट टाईप केलं आहे. तिथे असं मूर्ती आणि लहान मुलांची खेळणी, प्रसाद असं सगळं त्यांनी विकायला लावलं होतं. आम्ही काय घेतलं नाही तिथे, कारण की ऑलरेडी मंदिरातून प्रसाद घेतला होता आम्ही. त्यानंतर आम्ही प्राचीन कोकण बघायला निघालो आणि प्राचीन कोकणमध्ये काय काय आहे हे नेक्स्ट व्लॉगमध्ये आहे. हा प्राचीन कोकणमध्ये त्यांनी खूप छान छान दाखवलं आहे, त्यामुळे हा व्लॉग बघा आणि नेक्स्ट व्लॉग पण बघा. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.